नमस्कार, Gunjan Recipe Marathi तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण साध्या सोप्या पद्धतीने मोड आलेल्या मटकीची उसळ तयार करणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये दोन चमचे तेल गरम करायला टाकलेले आहे. तेल गरम झाले की त्यामध्ये आपण जिरे आणि मोहरी टाकून घेऊया. जिरे मोहरी तडतडली की यामध्ये मध्यम आकाराचा कांदा एक कट करून घेतलेला आहे, हा आपण टाकून एक दोन मिनटं हा कांदा मी परतून घेणार आहे. कांदा परतत असतानाच यामध्ये आपण अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट टाकून घेणार आहोत. आणि एक पाच मिनटं कांदा लालसर होईपर्यंत आपण हा कांदा परतून घेऊया. कांद्याला लालसर असा कलर यायला सुरुवात झाली की त्यामध्ये आपण टमॅटो टाकून घेऊया. टमॅटो मऊसर होईपर्यंत एक दोन मिनटं मी हे शिजवून घेणार आहे. आणि आता आपण काही मसाले टाकून घेऊया. मसाल्यांमध्ये एक चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद आणि एक छोटा चमचा मिसळ मसाला टाकून घेतलेला आहे. आणि एक पाच ते दहा सेकंद आपण हे मसाले परतून घेणार आहोत. मसाले परतल्यामुळे उसळीमध्ये छान असा फ्लेवर येतो. आता यामध्ये आपण मोड आलेली मटकी मी स्वच्छ करून घेतलेली आहे, ही टाकून घेऊया आणि एखाद मिनिट आपण ही मसाल्यांमध्ये एकजीव करून घेणार आहोत. मसाल्यांमध्ये मटकी एकजीव झाली की त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून पाव वाटी आपण पाणी टाकून घेणार आहोत. आणि हे मिक्स करून गॅसची फ्लेम एकदम लो ठेवून आपण एक दहा मिनटं ही मटकी शिजवून घेणार आहोत. आपण वाफेवर छान अशी ही मटकी शिजवून घेतलेली आहे. मटकी आपली शिजलेली आहे, आपण चेक करूया. आता यामध्ये हिरवी मिरची कट केलेली आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून एखाद मिनिट मिक्स करून आपली को मटकीची उसळ तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अशा पद्धतीने अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि झटपट होणारी मटकीची उसळ तयार झाली.